नमस्कार, दुर्वा कलेक्शन गणपती विशेष सुंदर असे पैठणीचे फ्रॉक बघा. सुंदर असं पैठणीचं फ्रॉक आहे. ह्याला सुंदर अशी लेस लावलेली आहे पैठणीची. तसेच मुनिया पैठणीचं पूर्ण असं बो केलेलं आहे. न्यू बॉर्नपासून ते टेन इयरपर्यंत माझ्याकडे पैठणीचे फ्रॉक्स अवेलेबल मिळतील. तसेच ही मुनिया पैठणी आहे. मुनिया पैठणीचे मी लेस लावलेली आहे, पुढे मध्ये पॅच केलेला आहे तयार. बघा किती क्यूट आणि न्यू बॉर्न आहे हे फ्रॉक. त्याबरोबर हे जॅकेट केलेलं आहे. सिल्क आहे हा पॅटर्न. सिल्कमध्ये जॅकेट प्रकार केलेला आहे. कॉटनचा आहे कलेक्शन. त्याच्याचबरोबर लहान मुलींसाठी नऊवारी आम्ही आणलेले आहेत. मस्तानी पॅटर्न आहे, राजलक्ष्मी पॅटर्न आहे. अशा प्रकारे अनेक प्रकारचे तुम्हाला आमच्याकडे शूज मिळतील. मुलांसाठी किड्स, मुलांसाठी पैठणी जॅकेट्स आणलेले आहेत. त्याचबरोबर आता गणपती विशेष सुंदर असं डेकोरेशनसाठी आसन आहे, कमलासन आहेत, फेटे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला टोपीस मिळतील आपल्याकडे, खण आणि पैठणीच्या टोपीस मिळतील. आसन आहेत, खण शेला आहेत, गणपतीसाठी शेला आपण हे केलेले आहेत. आता असे सगळ्या विविध प्रकारचे आमच्याकडे डेकोरेशनचं सामान तुम्हाला दुर्वा कलेक्शनमध्ये मिळेल. तसेच आम्ही नऊवारी साड्या पण आम्ही स्टिच करून देतो. तसेच आपल्याकडे गणपतीसाठी टेबलला आसन, टेबलसाठी मी तुम्हाला खण आणि वेल्वेटचं असं सुंदर असं आसन तयार केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन सायझेस अवेलेबल मिळतील, सोळा बाय सोळा आणि अठरा बाय अठरा. तसेच मोठ्यांसाठी पण नऊवारी आम्ही स्टिच करून देतो. तुम्हाला ह्या प्रकारचे सगळ्या साय ह्या प्रकारच्या सगळ्या डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल्स मिळतील. तसेच हे सगळ्या सुंदर असं लहान मुलींचं किड्सवेअरचं कलेक्शन आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं सिल्क, खण, पैठणी असं मिक्समध्ये कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. हे सगळं कलेक्शन न्यूबॉर्नपासून ते टेन इयरपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. माझं ब्रँड नेम आहे दुर्वा कलेक्शन. तुम्हाला एन्क्वायरीसाठी माझ्या नंबरला nine nine two double zero seven four four six five या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.